वळूयात पुढच्या बातमीकडे. मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यामध्ये तासभर चर्चा झाली. रविवारी रात्री वर्षा बंगल्यावर ही चर्चा झालेली आहे. तेढ निर्माण करणाऱ्या आमदारांना लांब ठेवण्याचा निर्णय घेतला गेलाय अशी माहिती जय महाराष्ट्रला सूत्रांकरवी मिळते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, मुख्यमंत्री Eknath Shinde आणि devendra fadnavis यांच्यामध्ये चर्चा झाल्याचं समजतंय, नेमकी कोणत्या विषयासंदर्भात त्यांच्यामध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे?
जान्हवी, काल उशिरा रात्री जे आहे मुख्यमंत्री Eknath Shinde आणि devendra fadnavis यांच्यामध्ये वर्षा निवासस्थानी जी आहे भेट झालेली आहे आणि या भेटीमध्ये जे आहे संभाव्य मंत्री कोण असावेत आणि दावेदार कोण आहेत महायुतीमधलं मंत्रिपदासाठी यावर चर्चा झालेली आहे. आणि प्रामुख्याने जर बघायला गेलं तर अशी एक माहिती मिळत आहे की ज्या ज्या मंत्र्यांमुळे मागच्या मंत्रिमंडळामध्ये तेढ निर्माण झाला होता आणि सर्व प्रकारच्या राजकीय हालचाली जे आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी गती आली होती, त्यांचे पत्ते जे आहेत ते कट होणार आहेत आणि यामध्ये तीन ते चार असे मंत्री मंत्र्यांचे नावं आहेत ज्यांचे पत्ते जे आहेत कट होणार आहेत यंदाच्या.
जी शुभम, यांची नावं समोर आली आहेत का काही?
अर्थातच यामध्ये तानाजी सावंत आणि अब्दुल सत्तार हे दोन नावं जी आहेत ती समोर आलेली आहेत. यांच्यामुळे महायुतीमध्ये तेढ निर्माण झाला होता, कुठेतरी कामे पण होत नव्हती सर्वसामान्य लोकांची आणि त्याचमुळे हे दोन नावं जी आहेत हे कट होणार आहेत आणि अजून दोन नावं आहेत आणि मंत्रिमंडळ विस्तार जो आहे अवघ्या दोन दिवसात होणार आहे अशी माहिती जी आहे विश्वसनीय सूत्रांकडून मिळत आहे.
जी
जान्हवी,
जी मात्र शुभम, आपण जी आठ मुख्यमंत्री मुख्यमंत्री Eknath Shinde यांचे जे आठ आमदार आहेत, या आठ आमदारांची मुख्यमंत्रीपदी वर्णी लागणार असं आतापर्यंत जी नावं आली होती त्यामध्ये तानाजी सावंत यांचं नाव होतं. शुभम,
अर्थातच बघायला गेलं तानाजी सावंत यांचं नाव चर्चेत जरी असलं तरी देखील काल रात्री जी बैठक झालेली आहे त्यामध्ये devendra fadnavis, Eknath Shinde रात्री उशिरा अडीच वाजता वर्षा बंगल्यावर भेटले आहेत. यामध्ये त्यांनी एकमताने निर्णय घेतलेला आहे आणि सोबतच मुख्यमंत्री पदासाठी पण त्यांच्यावर चर्चा झालेली आहे, पण सर्व निर्णय जे आहेत ते दिल्लीमध्ये होणार अशी माहिती मिळत आहे.
हम्म
जान्हवी,
मंत्रीपदी कोण कोण असणार या संदर्भात काही चर्चा झाली आहे का?
अर्थातच दोन दोन गोष्टी समोर आलेल्या आहेत की पहिले म्हणजे फक्त तीन जणांचा शपथविधी होणार, मुख्यमंत्री आणि उप दोन उपमुख्यमंत्री, हा महायुतीमध्ये फॉर्म्युला ठरलेला आहे.
हम्म हम्म
हा एक हा एक शपथविधी जो आहे राजभवनावर होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर पस्तीस ते अडतीस जणांची शपथविधी जी आहे ती मोठा कार्यक्रम होणार वानखेडे या ठिकाणी किंवा मग दादर शिवाजी पार्क या ठिकाणी.
जी जी शपथविधी संदर्भात आता आपण बोललाच आहात, तर शपथविधी नेमका कधी होईल या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
जान्हवी, पुढच्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये शपथविधी होण्याची शक्यता आहे, कारण की आपल्याला माहिती आहे सत्तावीस तारखेपर्यंत जो आहे हे आहे आणि त्याच्यानंतर राज्यपाल नियुक्त जे
जी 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 धन्यवाद शुभम, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यामध्ये जवळपास तासभर चर्चा झालेली आहे वर्षा बंगल्यावर आणि या चर्चेअंती जे तेढ निर्माण करणारे आमदार आहेत त्यांना लांब ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जय महाराष्ट्रला विशेष सूत्रांकरवी ही माहिती मिळते आहे.